आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी धनंजय मुंडे यांच्या संदर्भात आहे. धनंजय मुंडेंनी माझगाव सत्र न्यायालयामध्ये दाखल केलेल्या याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. करुणा शर्मा प्रकरणी वांद्रे दंडाधिकारी कोर्टानं दिलेल्या अंतरिम आदेशाला धनंजय मुंडेंकडून मुंबई सत्र न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलेलं आहे. आव्हानाला करुणा शर्मा यांचा विरोध आहे. करुणा शर्मा आज कोर्टामध्ये लग्नाचे पुरावे सादर करणार आहेत. दंडाधिकारी कोर्टानं करुणा यांचे धनंजय मुंडेंविरोधातील आरोप अंशतः मान्य करत त्या पोटगीसाठी पात्र असल्याचं म्हटलं होतं. यानुसार करुणा शर्मा यांना दरमहा दोन लाख रुपये भत्ता देण्याच्या आदेशालाच रद्द करण्याची धनंजय मुंडे यांची याचिका आहे. तर दोन लाख ऐवजी दरमहा नऊ लाख मिळावे या मागणीसाठी करुणा शर्मा आग्रही आहेत. मागील सुनावणी करुणा मुंडे यांना कोर्टाने लग्न झाल्याचे पुरावे देण्यास सांगितलं होतं. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, करुणा शर्मा यांच्या सुनावणीला, यांच्या याचिकेला धनंजय मुंडे यांनी आता सत्र न्यायालयामध्ये आव्हान दिलेलं आहे आणि या संदर्भातली आज सुनावणी होणार आहे. अधिकचा तपशील.
नक्कीच करुणा शर्मा यांनी बांद्रा दंडाधिकारी कोर्टाने करुणा यांचे धनंजय मुंडेंविरोधातले आरोप जे आहेत ते मान्य करत त्यांना पोटगी देण्याचं जे आहे ते मान्य केलं होतं आणि यानुसार करुणा शर्मा यांना दरमहा दोन लाख रुपये भत्ता देण्याच्या आदेशाला रद्द करण्याची धनंजय मुंडे यांनी याचिका जी आहे ती माझगाव सत्र न्यायालयामध्ये दाखल केलेली आहे आणि याच याचिकेवर आज सुनावणी पार पडणार आहेत.
जी
या याचिकेनुसार आपण पाहिलं तर करुणा शर्मा प्रकरणी म्हणजे बांद्रा दंडाधिकारी कोर्टानं दिलेल्या अंतरिम आदेशाला म्हणजे जी दोन लाख रुपयांची दरमहा पोटगी देण्याचं मान्य करण्यात आलं होतं बांद्रा कोर्टाकडून, त्यालाच कुठेतरी विरोध करत धनंजय मुंडे यांनी मुंबई सत्र न्यायालयात जे आहे माझगाव सत्र न्यायालयात खरं तर ही याचिका जी आहे ती दाखल केलेली आहे आणि या याचिकेवर अगदी काही वेळातच सुनावणी जी आहे ती या सुनावणीला सुरुवात होणार आहे.
जी
आणि आपण पाहिलं तर मागच्या सुनावणीला करुणा मुंडे यांना कोर्टाने लग्न झाल्याचे जे पुरावे जे आहेत ते सादर करण्याला सांगितले होते आणि आज करुणा मुंडे हे पुरावे जे आहेत ते माझगाव कोर्टात सादर करण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे नेमके कोणते पुरावे असणार आहेत आणि या पुराव्यांमध्ये फोटोज असणार आहेत का, व्हिडिओज असणार आहेत का, हे पाहणं देखील आता तितकंच महत्त्वाचं राहणार आहे.
जी अगदीच अगदीच चेतन, या सगळ्या घटनांकडे तुमचं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद. तर मुंडेंच्या याचिकेवरती आज सुनावणी होणार आहे. धनंजय मुंडेंनी सत्र न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे. धनंजय मुंडेंनी माझगाव सत्र न्यायालयामध्ये दाखल केलेल्या याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. करुणा शर्मा प्रकरणी वांद्रे दंडाधिकारी कोर्टानं दिलेल्या अंतरिम आदेशाला धनंजय मुंडेंकडून मुंबई सत्र न्यायालयात आव्हान देण्यात आलंय.